धावडा येथे दूषित पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. भोकरदन तालुक्यातील मोठे गाव असलेल्या धावडा येथे सध्या पाणीपुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. गावातील सार्वजनिक नळांना दूषित पाणीपुरवठा होत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पाण्यामुळे सर्दी, ताप, खोकला असे अनेक आजारामुळे जनतेला सामोरे जावे लागत आहे. रविवारी दिनांक 21 रोजी नळाला अत्यंत दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी आल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गावातील पाणीपुरवठा नियमित नसल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यातच महिन्यातून एकदा किंवा दोनदा येणारे पाणी देखील अशुद्ध असल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. अनेक ठिकाणी पाणी पुरवठ्याची जलवाहिनी नाल्यांमधून जात असून ती अनेक ठिकाणी फुटलेली आहे. त्यामुळे नाल्यांमधील घाण पाणी जलवाहिनीमध्ये मिसळून ते नळाद्वारे घराघरात पोहोचत आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन गावातील पाणी पुरवठा सुरळीत करावा आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करावा अशी मागणी आता जोर धरत आहे. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.